नावानं, निष्क्रिय सरकारच्या नावानं, तीन चाकी सरकारच्या नावानं.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे. हम सब जरांगे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
या तीन चाकी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या तीन चाकी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
सर्वांना जय शिवराय. आमचं काळीज मागील 9 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसला आहे, पण या सरकार, या निष्क्रिय सरकारनं मागील 9 दिवसापासून ढुंकूनही तिकडे पाहत नाहीये. पण ह्याच सरकारनं दुसरं एक प्रति आंदोलन तिथं उभं केलंय, हाके नावाचं आंदोलन, जो फक्त आणि फक्त पाकिट घेऊन आंदोलन करतो. तो फक्त आज येतो, फक्त मराठ्यांवर बोलतोय, तो येतोय राजाच्या गादीवरती बोलतोय, पण त्याला लगाम घालण्यासाठी सरकार कुठेही लक्ष देत नाहीये. आज आम्ही पाटलांना समर्थन म्हणून आणि या सरकारचा निषेध म्हणून इथे बोंबा बोंबा बोंब आंदोलन करतोय. या सरकारच्या नावानं ओ, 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 या फडणवीसच्या नावानं ओ, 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 या एकनाथच्या नावानं ओ, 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 आणि विशेष म्हणजे विरोधी पक्ष नेत्याच्या नावानं सुद्धा ओ, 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 ओ. आम्ही आज मागच्या 13-14 महिन्यापासून शांततेनं आरक्षणाचा लढा लढतोय. फक्त 13-14 महिने झाले नाहीत, आतापर्यंत 40 वर्ष झाले मराठा समाज हा मागासवर्ग आहे आणि तो आरक्षणासाठी लढा देतोय. पण आतापर्यंत कित्येक मुख्यमंत्री आले, कित्येक मुख्यमंत्री गेले, पण ह्या मुख्यमंत्र्यानं आमच्या दैवताची शपथ घेतली आणि म्हणले की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, पण दिलं कोणतं? 10%. आणि ते सांगतात की आम्ही तुम्हाला 10% आरक्षण दिलंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला एसईबीसी दिलंय, तुम्हाला आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ शकत नाही. पण मी आणलं त्यांना हे म्हणायचंय, जर आमच्या विदर्भातले मराठे ओबीसी मध्ये आहेत, खानदेशातले मराठे ओबीसी मध्ये आहेत, तर मग मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या मराठ्याने काय पाप केले? आणि याच्याच बरोबर मला सरळ आणि स्पष्ट फडणवीस साहेबांना म्हणायचंय. फडणवीस साहेब काय म्हणतात की तुम्ही विरोधी पक्षाकडनं लिहून आणा. अरे बाबा, तू बसलाय ना तिथं गृहमंत्री म्हणून, तू बसलाय ना सरकारमध्ये म्हणून, तू सांग ना की मला यांना देऊन टाकायचं ओबीसी मधनं, मग बाकीचं तू हँडल करून घे. जर तू ह्याच जागी जर तू विरोधी पक्षात असला असता ना, आतापर्यंत महाराष्ट्र पेटवला असतास, आतापर्यंत तू महाराष्ट्राची राखरांगोळी केली असतेस आणि तू त्यांना म्हणला असतास की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. पण तुला आता गरज नाहीये मराठ्यांची, कारण की आमच्या मराठ्याचे 4-5 चाटुगिरीचे नेते तू पकडलेस आणि त्यांना पुढे करू सांगालास, हे पाकिट घ्या आणि बोला पाटलांविषयी, हे आणखीन 2 रुपये घ्या, बोला पाटलांविषयी. पण आज गावातला, खेड्यापाड्यातला, शहरातला नोकरदार वर्ग सगळा एकजुटीनं जरांगे पाटलांच्या सोबत आहे. का सोबत आहे? त्यांना तळमळ आहे की पाटील असे एकमेव नेतृत्व आहे जे आपल्याला आरक्षणाचा लढाई इमाने इतबाराने लढून आपल्याला आरक्षण देतील. पण आता हाके पुन्हा काहीतरी भुकला. हाके म्हणतोय की यांना आम्ही काय गावाच्या वेशीवरती टांगू. अरे हाके, आमची जात फक्त तलवारीची भाषा बोलणारी जाते, फक्त पाटलांच्या शब्दामुळे आम्ही शांत आहेत. हा आज फक्त बोंबाबोंब नाही करत आहे. या हाताने या मनगटामध्ये फक्त बोंबच नाही, या मनगटामध्ये दुसरं भरपूर काय बसू शकतं. आणि माझा पोलीस बांधवांना सुद्धा एक विनंती आहे की आमच्या काही त्याच्या नाव सुद्धा नव्हतं, त्यांच्यावरती खोटे गुन्हे नोंद झाले आणि त्यांना जॉब लागला नाही, कारण कॅरेक्टर सर्टिफिकेटवरती धब्बा लागला. फक्त मला तुमच्याला एवढीच विनंती आहे की गुन्हे नोंद करा, पण कधी करा? जेव्हा त्यांनी कायदा हातात घेतला तर करा. पण तुम्ही त्याची तुमची चूक नाही, चूक आहे त्या बामणा फडणवीसची, त्यांना आदेश दिला म्हणून तुम्हाला काम करावं लागते. पण आता मी सर्वांना एकच म्हणतोय की हात जोडीने आरक्षणाच्या या लढ्यामध्ये प्रत्येक मराठा समाजानं जागृत व्हायचंय. प्रत्येक मराठ्यांनी, प्रत्येक बांधावरून नोकरदार सगळं सगळं सगळ्यांनी एकत्र व्हायचंय. बस एवढं बोलून माझी गोष्ट संपवतो. जय शिवराय.